नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरात्री 3 ऑक्टोबर गुरुवारी या दिवसापासून चालू होत आहे आणि त्या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. आणि घटस्थापना कोणत्या वेळी कोणत्या शुभमुहूर्तावर आपल्याला करायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरी घटस्थापना केली जात नाही तर त्यांनी काय करायचे आहे आणि मंगल कलशाची स्थापनेचा शुभमुहूर्तसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व काही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आपणा सर्वांना माहीतच आहे की जगभरामध्ये नवरात्रीचा उत्सव हा खूप थाटामाटाने केला जातो आणि प्रत्येकजण देवीच्या नवरूपांची सेवा करत असतो, तिचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक ठिकाणी भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं असतं, प्रत्येकजण आनंदात आणि उत्साहात असतो. तर नवरात्रीचा उत्सव हा अश्विन शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होत असतो आणि नवमीपर्यंत चालत असतो. तर या वर्षीची शारदीय नवरात्री ही गुरुवार 3 ऑक्टोबर 2024 पासून सुरू होत आहे. त्याचप्रमाणे 12 ऑक्टोबर 2024 रोजी त्याची समाप्ती होईल. तर या शुभ काळामध्ये भक्त आपल्या देवी दुर्गेच्या 9 रूपांची वेगवेगळ्या स्वरूपांची पूजा करत असतात आणि तिची कृपा आपल्यावरती प्राप्त करण्यासाठी प्रयत्नसुद्धा करत असतात. आणि ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीचा उत्सव हा जग, पिके, मानवी जीवन आणि प्राणी यांच्यावर प्रभाव टाकत असतो. आणि या प्रसंगी देवीने वापरलेले वाहन म्हणजेच वाहतुकीची जी पद्धत आहे ती खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. त्यामुळे आपल्या दुर्गेचे प्राथमिक वाहन हे सिंह असून तिला शेरावाली असे सुद्धा म्हटले जाते. आणि यावर्षीचे आपल्या दुर्गादेवीचे जे वाहन आहे ते पालखी असणार आहे. दुर्गादेवी ही पालखीतून सवार होणार आहे आणि म्हणूनच प्रत्येकजण देवीच्या आगमनासाठी तयारी करत असतो आणि आपल्याकडून जी काही भक्ती आहे ती आपल्या देवीला समर्पित करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे देवी आपल्या भक्तांवरती तिचा आशीर्वाद देते आणि त्यांच्या सर्व काही मनोकामनासुद्धा पूर्ण करत असते. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये देवीचा सूक्ष्म रूपाने वास असतो आणि त्यामुळेच आपल्या घरातील काही चुकीच्या पद्धती असतील तर त्या आपल्याला अवश्य टाळायच्या आहेत. चुकीच्या पद्धती म्हणजे काय, तर घरामध्ये वादविवाद अजिबात करायचं नाही आहे. 9 दिवस आपली देवी विश्रामासाठी आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण अतिशय आनंदी आणि उत्साही ठेवायचं आहे. तरच आपल्याला या नवरात्रीमध्ये देवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो, तिची कृपा आपल्यावरती होत असते. आता आपण पाहूयात शुभ मुहूर्त आणि वेळ काय आहे घटस्थापनेसाठी.
आता या वर्षीच्या नवरात्रीमध्ये 2 शुभ मुहूर्त आलेले आहेत. तुम्ही कोणत्याही शुभ मुहूर्तावरती देवीची घटस्थापना करू शकता किंवा कलशस्थापनासुद्धा करू शकता. तर आता आपण पाहूयात शुभ मुहूर्त काय आहेत ते. तर 3 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 6:15 ते 7:22 पहिला मुहूर्त आपल्याला आलेला आहे. जर आपल्याला एवढ्या सकाळी स्थापना करणे शक्य नसेल तर आपला दुसरा मुहूर्तसुद्धा आहे आणि तो म्हणजे 11:46 ते 12:33 आहे. तर या शुभ मुहूर्तावरती सुद्धा आपण देवीची स्थापना करू शकतो, घटस्थापना करू शकतो. आपल्या ज्या काही पूजाविधी आहेत त्यासुद्धा या मुहूर्तावरती करू शकतो. तर बऱ्याच लोकांच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नाही, तर त्यांच्या घरामध्ये फक्त मंगल कलशाची स्थापना केली जाते. तर अशांसाठी वरती दिलेले जे शुभ मुहूर्त घटस्थापनेसाठी दिलेले आहेत त्यामध्येच कोणत्याही शुभ मुहूर्तावर तुम्ही मंगल कलश स्थापनासुद्धा करू शकता आणि आपला जे काही सेवा असतील ते याच मुहूर्तावरती तुम्ही करायचे आहेत. तर मंगल कलश स्थापना करण्यासाठी दुसरा कोणताही शुभ मुहूर्त नाही आहे. जो घटस्थापनेचा शुभ मुहूर्त दिलेला आहे त्यामध्येच तुम्ही मंगल कलशाची स्थापना देखील करू शकता. तर अशा पद्धतीने घटस्थापनेच्या शुभमुहूर्ताबद्दल माहिती तुम्हाला सांगितलेली आहे आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.